आता जे आपलं मेजरमेंट्स आहेत जे आपल्याला ब्लाउजसाठी गरजेचे आहेत, तर ब्लाउजसाठी आपल्याला आपण शोल्डरपासनं कमरेकडे मेजरमेंट घेत जाणार आहोत, कारण की आपलं ब्लाउज स्टार्ट होतं शोल्डर पॉइंटपासनं आणि आपलं ब्लाउज एंड होतं कमरेच्या पॉइंटला. तर या दोन्हीच्या मध्ये जे काही आपल्याला मेजरमेंट्स लागतात ते आपल्याला इथे नोट डाऊन करायचे असतात. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा मेजरमेंट घेतो ब्लाउजचं शोल्डरचं, म्हणजे आपलं अंगावरचं जे शोल्डर आहे आणि आपला जो मागचा गळा असतो त्यानुसार आपल्याला काही फॉर्म्युला यूज करून ते शोल्डर टाकायचं असतं की आपल्याला जर मागचा गळा आपला दहा इंचाचा असेल तर आपल्याला ब्लाउजला शोल्डर किती टाकायचं आहे हे आपल्या मागच्या गळ्यावरनं आणि आपलं जे तयार शोल्डर आहे ब्लाउजचं त्याच्यावरनं ठरतं. तर ते काढण्यासाठी आपल्याला आधी आपला अंगाचा रुंदपणा किती आहे किंवा आपलं शोल्डरचा ब्रॉडनेस किती आहे हे लक्षात यायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आधी शोल्डरचं माप घेणं फार गरजेचं आहे. शोल्डरचं माप झाल्यानंतर आता बऱ्याचदा शोल्डर हे आपले तिरके असतात. आता तुम्हाला लक्षात येत असेल, मी हात खाली केल्यानंतर या गळ्याच्या पॉइंटपासनं म्हणजे जिथून आपली मान चालू होती या पॉइंटपासनं जिथे माझा हात आहे या पॉइंटपर्यंत इथे तुम्हाला उतार दिसत असेल. हा जो उतार असतो हा उतार आपल्याला जेव्हा आपण कपडे घालतो त्या कपड्यामध्ये पण आपल्याला द्यायची गरज पडते. तर आपण जे काही ब्लाउज शिवणार आहोत त्याचा आपल्याला अंगानुसार जेवढा आपला उतार येतोय त्याच्यामध्ये पण आपल्याला उतार द्यायची गरज असते. जर आपण तो उतार दिला नाही तर मोंढ्याला इथे झोळ येतो किंवा हा जो झोळ असतो हा आपल्याला लूज होतोय म्हणून आपण खालच्या साईडला फिटिंग करतो. तर हे फिटिंग केल्यानंतर हा शोल्डरचा जो पॉइंट असतो तो खाली ओढला जातो, मोंढ्याच्या साईडला ताणला जातो. तो ताणल्यामुळे आपलं जे शोल्डर आहे ते उतरतं. शोल्डर उतरण्याचं हे एक कारण आहे. अजून बरेच कारण आहेत, पण त्यातलं पहिलं कारण असतं की आपण शोल्डरला आपला तिरका भाग आहे शोल्डरचा आणि आपण ब्लाउज कट करताना तो तिरका भाग घेत नाही. आता हा जो तिरका भाग असतो हा प्रत्येकाच्या बॉडीनुसार वेगवेगळा असतो. काहींना अर्धा इंचाचा उतार येतो, काहींना एक इंचाचा येतो, काहींना सव्वा इंचाचा असतो, काहींचा दीड इंचाचा असतो. प्रत्येकाचा हा पोर्शन जेवढा उतार आहे त्याच्यानुसारच आपल्याला इथे मार्किंग करायची असते किंवा तेच माप आपल्याला इथे घ्यायचं असतं. शोल्डर उतार झाल्यानंतर आपल्याला शोल्डरपासनं जी आपली समोरच्या भागाची उंची आहे, आता याच्यामध्ये समोरच्या बऱ्याच जणांना वाटेल की ब्लाउजची उंची सेम असते मागच्या भागाची आणि समोरच्या भागाची, तर तसं नसतं. मागचा भाग आपला पाठीला प्लेन असतो आणि समोरच्या भागाला आपल्याला छातीचा फुगीर भाग असतो. तर या फुगीर भागामुळे समोरच्या भागाची उंची वाढते.
आणि समोरच्या भागाच्या उंचीनुसार जिथे आपली समोरच्या भागाची उंची संपते त्याच लेवलला आपल्याला मागे मागच्या भागाची उंची संपली पाहिजे. तर आपल्याला मागच्या भागाच्या उंचीमध्ये आणि समोरच्या भागाच्या उंचीमध्ये जशी आपल्या छातीचा फुगीर भाग आहे किंवा जशी जेवढी छाती हेवी आहे त्यानुसार आपल्याला डिफरन्स जास्त दिसतो, म्हणजे दोन्ही भागाच्या उंचीमध्ये अंतर हे वाढत जातं. ज्यांची छाती जास्त आहे त्यांचा मागचा आणि समोरचा भाग याच्यामध्ये अंतर जास्त असतं, दीड इंच ते दोन इंचापर्यंत असू शकतं. नंतर ज्यांची छाती कमी असते किंवा छोटे जे मेजरमेंट्स आहेत लहान मुलींचे किंवा ज्यांची तब्येत खूप बारीक असते तर त्यांच्यासाठी ज्यांना स्मॉल साईज लागते त्यांच्यासाठी समोरच्या भागामध्ये आणि मागच्या भागामध्ये जास्त अंतर नसतं, कारण की छातीचा भाग हा जास्त फुगीर नसतो किंवा छातीचा भाग जास्त नसतो, तर त्यांच्या दोन्ही भागामध्ये अंतर फक्त अर्धा इंचच येतं. काही साईज मध्ये तर अर्धा इंचाचही येत नाही, दोन्ही पार्ट सेम येतात. तर हे प्रत्येकाच्या मापानुसार ठरतं की समोरच्या भागाची उंची आणि मागच्या भागाची उंची ही किती येणार आहे, ते आपण कशा पद्धतीने मोजायची हे शिकणार आहोत. आधी आपण माप कोणते कोणते लागणार आहोत ते पाहणार आहोत. तर शोल्डर झाल्यानंतर आपल्याला शोल्डर उतार हवाय, त्यानंतर मागच्या आणि समोरच्या भागाची उंची, जे नवीन आहेत त्यांनी हे पॉइंट्स नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला जे आपला छातीचा भाग आहे हा आपला फुगीर भाग असतो, त्याच्या खालच्या आणि साईडचा जो पोर्शन असतो हा भागाला आपल्याला झोळ येऊ नये किंवा ब्लाउजला हा पफ व्यवस्थित भेटावा त्यासाठी आपल्याला शोल्डर पासनं आपल्याला जिथे आपल्या छातीचा फुगीर भाग संपतोय या पॉइंटची उंची लागते. म्हणजे या पॉइंट पासनं आपल्याला खाली आणि वरती जो आपला कपडा आहे तो आपल्याला इथे कमी करून त्याला फिटिंग द्यावं लागतं. आता मी हा माझा इथे टॉपला टक्स नाहीयेत पोटाला, तर मी अशा पद्धतीने पकडले, म्हणजे याला आपण टक्स दिले तर हा छातीचा भाग व्यवस्थित लक्षात येतो. तसंच ब्लाउज मध्ये असतं, जेव्हा आपल्याला त्याला फुगीर भाग द्यायचा असतो तर साईडचा जो पोर्शन असतो तो आपल्याला मापानुसार कमी करावा लागतो. त्यासाठी आपल्याला कुठून कमी करायचं हे लक्षात यावं किंवा आपली शोल्डर पासून छाती कुठपर्यंत येते हे लक्षात येण्यासाठी आपल्याला छातीचा जो फुगीर भाग असतो त्याची आपल्याला उंची घ्यावी लागते.
टेलिग्राम,
म्हणजे फुगीर भागावरती जिथे आपला मध्ये पॉइंट येतोय ती आपल्याला उंची घ्यायची आहे.
WhatsApp, story Instagram,
त्यानंतर आपण छातीच्या भागाची उंची घेतली, त्याच्यानंतर आपल्याला जिथे आपला छातीचा भाग संपलाय हा भाग आपल्याला त्याची उंची घ्यायची आहे.
WhatsApp, Instagram, story,
म्हणजे आपल्याला टक्स इथून स्टार्ट करायचा आहे, पण आपल्याला तो संपवायचा खाली कुठपर्यंत आहे हे कळालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ही जी उंची आहे ही पण आपल्याला इथली काउंट करायची असते.
तर छातीच्या भागाची खालची जी उंची आहे ती आपल्याला शोल्डर पॉइंटपासनं खालीपर्यंत मोजायचे. आता सगळे माप आपण शोल्डरपासनंच खाली घेतोय, कारण की आपली उंची शोल्डरपासनं चालू होते. ब्लाउजची उंची पण आपण शोल्डरपासनंच टाकणार आहोत, गळ्याची उंची पण आपण शोल्डरपासनंच मोजणार आहोत, जी आपली छातीचं लेंथ आहे ती पण आपण शोल्डरपासनंच मोजणार आहोत. खालच्या साईडनी वरती कधीच माप जात नसतात, प्रत्येक माप आपल्याला शोल्डर पॉइंटपासनं खाली यायचं आहे. तर हे प्रत्येक माप मोजताना आपल्याला शोल्डरचा पॉइंट हा कन्सिडर करायचा आहे, त्या पॉइंटपासनं आपल्याला खाली माप घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता आपले हे उंचीचे माप झाले, त्याच्यानंतर आपल्याला आता घेर घ्यायचा आहे. तर घेर घेताना सगळ्यात आधी जिथे आपला मोंडा संपतो, हा मोंडा आपला इथे संपतो, तर या ठिकाणी आपल्याला हा घेर मोजायचा आहे, कारण की बऱ्याच जणांचा छातीचा भाग जास्त असतो पण हा भाग कमी असतो. तर हा कमी असल्यामुळे जर आपण छातीच्या भागानुसारच इथे कटिंग केलं तर हा जो भाग असतो हा इथे साईडला झोळ येतो. तर हा झोळ येऊ नये यासाठी आपल्याला वरच्या छातीचा घेर घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. हा छातीचा घेर झाल्यानंतर आपल्याला छातीचा घेर घ्यायचा आहे. छातीच्या घेरसाठी जिथे आपली फुगीर भाग आहे त्याच्यावरती बरोबर आपल्याला टेप ठेवून हा पण मेजरमेंट काउंट करायचा आहे. आता जेव्हा आपण छातीचं माप घेतोय त्यावेळेस ज्यांचं माप घेतोय किंवा आपण स्वतःचं माप घेतोय तर आपण जे काही इनर घातलेलं आहे ते प्रॉपर असावं, व्यवस्थित फिटिंग मधलं असावं, लूज नसावं. बऱ्याचदा जर बेल्ट आपले लूज असतील तर जी आपली छाती आहे ती लटकल्यासारखी होते किंवा खाली असते, त्याच्यामुळे आपल्याला छाती छातीची उंची पण क चुकीची भेटू शकते आणि आपल्याला हा घेर घेताना पण कन्फ्युजन होऊ शकतं की आपण घेर कुठून मोजायचा आहे. त्यासाठी जे इनर्स असतात ते आपल्याला प्रॉपर घालायचे आहेत. आता जे इनर्स घालत नाहीत किंवा जे लेडीज आहेत ते katori blouse वापरतात आणि इनर्स वापरत नाहीत, तर त्यांच्या पद्धतीने कसं माप घ्यायचंय हे आपण जेव्हा शेवटी मापाच्या ब्लाउजवरनं माप घेणार आहोत त्यावेळेस मी तो पॉइंट क्लिअर करणार आहे. आत्ता फक्त आपण अंगावरती माप कसं घ्यायचंय आणि त्यानुसार कशी कटिंग करायची ते पाहणार आहोत. छातीचं माप आणि वरच्या छातीचं माप झाल्यानंतर आपल्याला कमरेचा घेर पाहिजे आहे. तर जिथे आपली छाती संपतीये हा जो भाग आहे हा भाग सगळ्यांचाच काउंट करणं किंवा सगळ्यांचं मोजणं शक्य नाहीये. ज्यांची हेवी साईज असते, ज्यांची तब्येत जास्त असते त्यांच्यासाठी हा भाग आपल्याला मोजताच येत नाही, कारण की पोटात आणि छातीमध्ये खूप अंतर कमी असतं, आपला टेपमध्ये जात नाही, तर त्यावेळेस आपल्याला ते माप ऑप्शनल ठेवायचं आहे. ज्या लहान साईज आहेत त्या लहान साईजमध्ये आपण या पद्धतीने इथे माप मोजू शकतो किंवा जे थोडीशी साईज मीडियम आहे किंवा पोटाचा जो पोर्शन आहे तो जास्त नाही आणि छाती पण जास्त नाहीये, अशा साईजमध्ये आपल्याला हा खालच्या छातीचा घेर मोजता येतो. तर हा घेर आपल्याला जर मोजता येत असेल तर तो घ्यायचा आहे, जर नसेल येत तर आपण तो नाही घेतला तरी चालतो. हा ऑप्शनल आहे, कारण की काही साईजमध्ये नाहीच करता येत, आम्हालाही ऑप्शनल ठेव ठेवावा लागतो. बरेच कस्टमर असे असतात की साईज हेवी असते किंवा काही जे असतात त्यांचे जी चेस्ट आहे ती समोरच्या साईडने जास्त हँगिंग असते, म्हणजे लटकलेली असते, तर त्यासाठी आपल्याला ते मेजरमेंट नाही घेता येत. आता या गोष्टी मी थोड्या क्लिअर सांगते तुम्हाला, कारण की जे काही तुमच्या मनात डाऊट आहेत ते पण क्लिअर झाले पाहिजेत. आत्तापर्यंत आम्हाला जे जे अडचण आल्या माप घेताना त्या सगळ्या मी कन्सिडर करून तुम्हाला ह्या गोष्टी सांगते आहे की तुम्ही ज्यांचं माप घेताय ती बॉडी कशी असेल याचा अंदाज तुम्हाला आत्ताच येणार नाही, पण फ्युचरमध्ये तुम्हाला असं बॉडी शेप येऊ शकतो की त्याचं तुम्हाला मापच घेता येत नाहीये काही ठिकाणचं, तर ते माप कशा पद्धतीने घ्यायचं हे पण आपण इथे क्लिअर करणार आहोत. छातीचं माप झाल्यानंतर छातीच्या खालचं माप झालं, आता आपल्याला जिथे आपली ब्लाऊजची उंची संपते तिथला आपला कमरेचा घेर असतो, तर हा घेर आपल्याला सगळ्यांचा घेता येतो, याच्यामध्ये ऑप्शनल काही नाहीये. हा घेर आपल्याला कंपल्सरी घ्यायचा, जिथे आपली उंची संपते तो आपला ब्लाऊजचा कमरेचा घेर, म्हणजे त्याच्यावरती आपलं फिटिंग ठरतं ब्लाऊजचं. ते झाल्यानंतर आपला जो समोरचा गळा आहे त्याची आपल्याला उंची लागते, तर समोरचा गळा मोजताना जिथून आपण ब्लाऊजसाठी उंची मोजतो सेम पॉइंटपासून आपल्याला इथे गळा पण मोजायचा आहे. तर इथे टेप ठेवल्यानंतर गळा आपल्याला जिथे हवाय तिथे आपल्याला व्यवस्थित बोट ठेवायचं आणि त्यानुसार सरळमध्ये जिथे जाईल ते आपला गळा घ्यायचा आहे. तर गळा घेताना कधीही जर हेवी साईज असेल किंवा इनर्स यूज करत नसतील तर गळा जेवढा अंगावरती येतोय त्याच्यापेक्षा घेताना कधीही अर्धा इंच कमी घ्यायचा, कारण की ते ब्लाऊज घातल्यानंतर जर हेवी साईज असेल तर ते ब्लाऊज थोडंसं खालच्या साईडला ओढलं जातं किंवा गळ्याला थोडंसं प्रेशर पडतं. त्यासाठी हेवी साईज जे जे लोक आहेत किंवा ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी ज्यांची जी छाती आहे छातीच्या पोर्शनच्या अर्धा इंच कधीही वरती मोजायचं. आता माप घेताना आपल्याला एक्झॅक्टली जर त्यांचं हा जो पोर्शन असतो इथला, हा मधला पोर्शन, हा जर आपण पाहिला तर आपल्याला एक्झॅक्ट लक्षात येतं की यांचं ब्लाऊजचा गळा कुठे संपायला पाहिजे, तर त्यानुसार आपल्याला ती उंची डिसाईड करायची आहे. सेम तसंच आपल्याला मागच्या साईडची गळ्याची उंची पण लागते, तीच ती आपल्याला शोल्डरपासनं खाली घ्यायची असते.
आता हे बॉडीचे मेजरमेंट झाले आपले या पार्टचे. त्यानंतर आपल्याला स्लीव्हचं मेजरमेंट आणि आपल्याला मोंढा उंची कशावरनं ठरवायची त्याचं मेजरमेंट पाहायचं आहे. तर आपले जे दंड असतात हे बऱ्याचदा कमी जास्त असतात. जरी साईज आपली दोन सेम साईजचे जरी बॉडी घेतल्या आपण, म्हणजे छत्तीस साईज घेतली किंवा बत्तीस घेतली, बत्तीसचे जरी आपण दोन लेडीज घेतल्या तर बऱ्याचदा हा जो पोर्शन असतो हा कमी जास्त असू शकतो. किंवा हेवी साईजमध्ये ज्यांचे तब्येत जास्त आहे, बऱ्याच जणांचं काय होतं की दंडामध्ये तब्येत जास्त वाढली जाते, हा पोर्शन बारीक राहतो, जो आपला छातीचा भाग आहे किंवा वरच्या छातीचा घेरचा किंवा मोंड्याचा भाग आहे, मोंड्याचा भाग हा बारीक असतो आणि हा भाग जास्त मोठा असतो. त्यासाठी आपल्याला जिथले माप टाकायचे आहेत ते माप आपल्याला त्याच पार्टवरनं घ्यायचे. छातीच्या मापावरनं आपल्याला मोंढा काढायचा नाहीये किंवा छातीच्या मापावरनं आपल्याला दंड घेर काढायचा नाहीये. स्लीवचा जो आपल्याला शेप द्यायचा आहे तो पण आपल्याला स्लीवच्या मापानुसारच काढायचा आहे. तर आपल्याला इथे उजव्या आणि डाव्या दोन्हीही मोंड्याचा घेर घ्यायचा आहे, कारण की बऱ्याचदा उजवा आणि डावं हे दोन्ही माप वेगळे असतात. आपण जे काय जे आतापर्यंत ब्लाउज शिवताय त्यांच्यासाठी, तुम्ही ब्लाउज शिवताना असं वाटलं असेल तुम्हाला किंवा बऱ्याचदा असंही झालं असेल, तुम्ही मापाच्या ब्लाउजनुसार फिटिंग केली आहे पण एकाच साईडची स्लीव्ज मोजतात तुम्ही, उजवी किंवा डावी, तर त्या साईडनी स्लीव्ज मोजलेली असते आणि दोन्ही स्लीव्जला आपण फिटिंग त्याच साईडनी केले, स्लीव्जनुसारच केलेली असते. अंगात घातल्यानंतर एक स्लीव्ज बरोबर बसते आणि एक टाईट किंवा लूज होते. तर हे त्याच्यामुळेच होतं, कारण की आपण डावा आणि उजवा हे दोन्ही माप आपल्याला इथे घ्यायचे असतात. दोन्ही मापामध्ये फरक असतो, दोन्ही पार्ट्स खूप कमी साईजमध्ये दोन्ही पार्ट्स सेम असतात किंवा जे प्रॉपर शेपमध्ये आहेत किंवा ज्या कमी तब्येतीच्या लेडीज आहेत त्यांच्यामध्ये हे पार्ट्स ऑलमोस्ट सेम निघतात, जास्त डिफरन्स येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाउजचं जे शोल्डर आहे, तयार शोल्डर, हे आपल्याला किती लागतं हे पण आपल्याला इथे नोट डाऊन करायचं असतं. तर तयार शोल्डर म्हणजे काय असतं, तर आपलं ब्लाउज स्टिच करून झाल्यानंतर ब्लाउज स्टिच करून झाल्यानंतर स्लीव्हचं आणि गळ्याच्या मध्ये जे अंतर असतं, हे जे भाग आहे हा आपल्याला तयार किती ठेवायचा आहे हा आपल्याला आधीच डिसाईड करायचा असतो. आता जनरली आपल्याकडे अडीच इंचाचं तयार शोल्डर घेतलं जातं.
पण जे ज्यांचं शोल्डर बारीक आहे, ज्यांचं अंगावरचं शोल्डर हे बारीक आहे त्यांच्यासाठी तयार शोल्डर हे कमी घेतलं तर ते अजून छान दिसतं. अडीच इंचाचं शोल्डर घेतलं तरी पण गळ्याचा जो भाग आहे तो पसरटपणा कमी येतो. ज्यांना पसरटपणा पाहिजे त्यांच्यासाठी हे तयार शोल्डर आपण जशी साईज असेल त्यानुसार बदलायला हवं. हेवी साईजला आपण तीन इंचापर्यंत घ्यायला पाहिजे. मीडियम साईज असेल तर आपण दोन इंच किंवा अडीच इंच घेतलं तरी चालतं. किंवा गळ्याला रुंदी आपल्याला जास्त द्यायची नसेल, आपण बऱ्याचदा लेडीज उंची घेतात, गळ्याची जी उंची आहे ती जास्त घेतात, पण जी साईडला रुंदी असते ते त्यांना जास्त नको असते. त्यानुसार पण आपलं हे शोल्डर आपल्याला किती ठेवायचंय ते ठरतं. तर हे शोल्डर आपल्याला किती घ्यायचंय ते आपल्याला इथे आधीच नोट डाऊन करायचं आहे. तर तुम्ही जेव्हा आता कटिंग करताल किंवा वेगवेगळ्या साईजवरती ड्राफ्टिंग करताल तेव्हा तुम्ही प्रत्येकाचं शोल्डर वेगवेगळे घेऊन पाहायचे आहेत. म्हणजे दोन इंचाचं शोल्डर घ्यायचंय, तीन इंचाचं घ्यायचंय, अडीच इंचाचं घ्यायचंय. शोल्डर कमी जास्त झाल्यावरती ब्लाऊजचा लुक कसा येतो हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक शोल्डर ट्राय करायचे आहेत. सुरुवातीला स्वतःच्याच बॉडीवरती, स्वतःच्याच अंगावरती सगळे माप घ्यायचे. स्वतःच्याच अंगावरती दीड इंचाचं, दोन इंचाचं, अडीच इंचाचं आणि तीन इंचाचं हे तिन्ही शोल्डर ट्राय करून पाहायचे की तुम्हाला कशा पद्धतीने ते वेगवेगळे दिसतात किंवा आपण हे शोल्डर फिक्स नाही ठेवायचं, बदलायला का पाहिजे बॉडीनुसार, हे पण तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर स्लीव्हची उंची, तर स्लीव्हची उंची आपल्याला जिथे आपण शोल्डर संपतो आपला शोल्डर पॉइंटपासून आपल्याला उंची घ्यायची असते, तर ती उंची आपल्याला शॉर्ट स्लीव्हची आणि कोपऱ्यापर्यंत हे दोन्ही उंची आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर जर फुल स्लीव्ह पाहिजे असेल तर फुल स्लीव्हसाठी कोपरापर्यंत आणि शॉर्ट स्लीव्ह ह्या दोन तिन्ही साईज घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला शॉर्ट स्लीव्ह करायची असेल तर फक्त शॉर्ट स्लीव्ह चालते, पण जर कोपऱ्यापर्यंत बाही करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला जी तुमची शॉर्ट स्लीव्ह आहे, छोटी बाही आहे, त्याचं पण मेजरमेंट मेन्शन करायचं आहे. फिटिंग करताना आपल्याला हे मेजरमेंट वापरायचं असतं. आता जेव्हा फुल बाही करायची आहे, फुल बाही करताना आपल्याला आपली कोपऱ्यापर्यंत बाही आणि शॉर्ट स्लीव्ह ह्या दोन्हीचं मेजरमेंट आपल्याला त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. तुमची जी लेंथ आहे जशी जशी वाढेल त्याच्या आतल्या ज्या स्लीव्ज असतात किंवा त्याची जी उंची असते ते मेजरमेंट त्याच्यासोबत कन्सिडर करायचं असतं. माप घेताना जर तुम्ही कस्टमरचं माप घेतलं, फुल स्लीव्ज आहे, फक्त फुल स्लीव्हचं माप घेतलं आणि बाकीच्या स्लीव्हचं फिटिंगच घेतलं नाही तर दंडाचा पोर्शन किती आहे हे तुम्हाला कसं कळेल, किंवा वरच्या साईडला त्यांची दंडाच्या तिथली जी जागा आहे ती कमी जास्त आहे का, हे लक्षात येण्यासाठी जी काय तुम्ही स्लीव्ज घेताय त्याच्या आतले जेवढे स्लीव्ज येतात त्याचं मेजरमेंट तुम्हाला मेन्शन करणं गरजेचं असतं. आता हे सगळं आपलं ब्लाउज मेजरमेंट झालं. ब्लाउजला आपल्याला एवढे मेजरमेंट्स कंपल्सरी लागतात. त्यानंतर ब्लाउजमध्ये तुम्हाला हे मेजरिंग शीट आहे, याच्यावरती आपण काही एक्स्ट्रा पॉइंट नोट डाऊन केलेले आहेत. म्हणजे ब्लाउज तुम्हाला पॅडेड करायचंय का साधं करायचंय, ब्लाउजला तुम्हाला समोरच्या साईडला हुक करायचेत की मागे करायचेत, त्यानंतर ब्लाउजला लायक्रा फ्युजिंग लावायची आहे की नाही लावायची. आता लायक्रा फ्युजिंग काय आहे हे आपण पुढे शिकणार आहोत. लायक्रा फ्युजिंग यूज करणं हे जर तुम्हाला डिझायनर लेवलकडे जायचं असेल किंवा तुमच्या ब्लाउजला फिनिशिंग जास्त पाहिजे असेल तर लायक्रा फ्युजिंग यूज करणं हे फार गरजेचं आहे. सगळ्या पीसला लायक्रा फ्युजिंग करणं हे गरजेचं नाहीये, पण जे पीस थोडेसे सॉफ्ट असतात किंवा पातळ असतात, मऊ असतात, त्याला थोडीशी फिनिशिंग जास्त द्यायची गरज असते किंवा सिल्कचा कपडा असतो, तर यावेळेस काय होतं, सिल्कचे कपडे स्टिच करताना बऱ्याचदा फिनिशिंग चांगली येत नाही किंवा ते अंगात घातल्यानंतर पण जिथे आपण टीप मारलेली असते त्या ठिकाणी थोडंसं त्याला ताणल्यासारखं दिसतं. आपण शिवताना तर टीप कुठेच ओढलेली नसते, पण अंगात घातल्यावरती तो भाग ताणलेला दिसतो. तर हे होऊ नये याच्यासाठी ही लायक्रा फ्युजिंग यूज केली जाते. त्यांनी आपली फिनिशिंग वाढते आणि ब्लाउज अजून उठून दिसतं. तर फ्युजिंग लावल्याने ब्लाउज जाड होत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या साईज येतात, तर आपण सगळ्यात पातळ असलेली किंवा लहान असलेली साईज यूज करतो. म्हणजे आपण ज्या पद्धतीने ब्लाउज पीसला अस्तर लावतो, अस्तर लावल्यावरती जेवढा ब्लाउज पीस असतो त्यानुसारच ते जाड दिसतं, त्याच्यापेक्षा जाड आपल्याला ते दिसणार नाही. जर खूप पातळ पीस असेल तर तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला जाड फ्युजिंग वापरायची असेल तर त्याच्यामध्ये जाड पण येतात. तर याच्यामध्ये पण साईज असतात फ्युजिंगमध्ये, पातळ असते, थोडीशी जाड असते, त्याच्यापेक्षा जाड असते. तर आपण जनरली ब्लाउजसाठी पातळ वापरतो, तर ती यूज केल्यामुळे लक्षात येत नाही आपण फ्युजिंगमध्ये टाकलेली आहे किंवा ब्लाउजला जाडपणा येत नाही, पण वरच्या साईडनी जी फिनिशिंग आहे ती खूप प्रॉपर येते. तर फ्युजिंगबद्दल जे काही डिटेल आहे ते आपण नंतर शिकणार आहोत. फक्त या गोष्टी आपल्याला इथे मेन्शन करायच्या असतात. आपण या शीटवरती सगळं मेन्शन करतो, म्हणजे ब्लाउजमध्ये आपल्याला एक्स्ट्रा कधी लिहून घ्यायचं राहिलं तरी पण हे पॉइंट्स वाचल्यानंतर लक्षात येतात. बरेच जणांना बाहेरचे कस्टमरचे ब्लाउज घेतात किंवा स्वतःचं बुटीक आहे त्यांच्यासाठी हे खूप युजफुल आहे की प्रत्येक गोष्ट मेन्शन करून घ्या तुमच्या शीटवरती, म्हणजे तुम्हाला ते जो पॉइंट तुम्ही मे मेन्शन केलेला नाहीये.
जो पॉइंट तुम्ही मेन्शन केलेला नाहीये तो तुम्हाला तिथे लगेच लक्षात येईल की हा पॉइंट आपण इथे मेन्शन केला नाही किंवा समोरच्या कस्टमरला आपण विचारला नाहीये. तर मागच्या गळ्याला तुम्हाला दोरी टाकायची का नाही टाकायची हे पण त्याच्यामध्ये पॉइंट येतो. बरेचसे अजून काही पॉइंट्स असतात, त्याच्यासाठी आपण इथे नोट ठेवलेले आहेत की गळ्यामध्ये काही वेगळा आकार असेल किंवा वेगळा काही पोर्शन असेल तर इथे आपल्याला ते नोट डाऊन करायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने हे मेजरिंग शीट आपल्याला इथे नोट डाऊन करायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या बुकमध्ये लिहून घ्यायची आहे. तर सगळ्यांना प्रॅक्टिकल बुक घ्यायची आहे. या पद्धतीने प्रॅक्टिकल बुक आपल्याला जी एक साइडनी पेज प्लेन असतं आणि दुसऱ्या साइडनी पेजवरती लाइनिंग्स असतात, तर याच्यामध्ये हे दिसेल का नाही सांगता येत नाही, व्हाईट शेड असल्यामुळे. हां, तर या पद्धतीने हे आपला प्लेन आहे, त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने डायग्राम काढू शकतो किंवा या ठिकाणी आपल्याला काही वेगळी डायग्राम काढायची असेल किंवा काही मेन्शन करायचं असेल तर ते करू शकतो. आणि जे काही इथं काढलंय त्याचं आपल्याला इथे डिस्क्रिप्शन म्हणजे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला इथे लिहिता येते. त्याच्यासाठी या टाईपमध्ये नोटबुक तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला आकृती काढायलाही सोपी जाईल, डायग्राम काढायला सोपी जाईल आणि व्यवस्थित दिसेल, ते क्लीनमध्ये तुमचं सगळ्या नोट्स तयार होतील. मेजरिंग शीट आपलं एक्सप्लेन करून झालेलं आहे. आता अंगावरती माप कसं घ्यायचे आपल्याला ते पाहायचे.
मॅडम ज्या पद्धतीने मेजरमेंट घेतील, दाखवतील तुम्हाला, तर ते एकदम व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला स्वतःच्या अंगावरती मेजरमेंट घ्यायचं आहे, जसं आपण आज क्लासमध्ये घेतोय. ज्या यावेळेस या क्लासमध्ये जे जेंट्स आहेत जे त्यांनी मात्र ज्यां त्यांना पॉसिबल असेल तर कोणाचं तरी मेजरमेंट घ्यायचं आहे आणि सगळ्यांनी हे मेजरमेंट घेतल्यानंतर त्याचे फोटोज शेअर करायचे आहेत.